NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेसाठी जाहीर करण्यात आलेल्या मतदार यादीमधील गोंधळ कायम आहे. उरुळी देवाची गावातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये एकाच पत्त्यावर एकतीस विविध जाती धर्मातील मतदारांची नावे आढळून आली आहेत. या प्रकरणी हरकत नोंदवण्यात आली असून संबंधित बोगस नावे कमी केली गेली नाही तर तीव्र जनआंदोलन छेडू असा इशारा शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख आणि माजी सरपंच उल्हास शेवाळे यांनी दिली आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये नाव, पत्ता आणि प्रभागामध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे येथील रहिवाशांनी अठरा हजार दोनशे चौतीस हरकती दाखल केल्या आहेत. नऊ ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये एकाच घरातील मतदारांची नावे विविध प्रभागात आढळून आली आहेत. मोठ्या संख्येने दुबार आणि स्थलांतरितांची नावे यादीत समाविष्ट आहेत. काही ठिकाणी दोन प्रभागांच्या लोकसंख्येतही मोठी तफावत पाहायला मिळत आहे. काही मतदारांची नावे यादीत सापडली नाहीत. नाव, पत्ता, फोटो यामध्येही अनेक चुका आढळून आल्या आहेत. सद्यस्थितीत प्रशासनाकडून या हरकती निवारण करण्याचे काम सुरू असून एकतीस ऑक्टोबरपर्यंत अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तरी प्रशासनाने तातडीने मतदार यादी दुरुस्त करून बोगस नावे कमी करावीत अशी मागणी शेवाळे यांनी केली आहे. प्रारूप मतदार यादीत उरुळी देवाची गावातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये एकाच पत्त्यावर एकतीस विविध जाती धर्मातील मतदारांची नावे आली आहेत. ही नावे बोगस असून या पत्त्यावर या नावाचे कोणतेही मतदार राहत नाही याची आम्ही खात्री केली आहे. तरी प्रशासनाने ही बोगस नावे यादीतून कमी करावीत, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. उल्हास शेवाळे, शिवसेना जिल्हाप्रमुख, माजी सरपंच, उरुळी देवाची.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.